मी या भागाचे शिवसेनेचे तालुका प्रमुख मान्य होतो शिंदे जनेगावकर यांचं मनापासून अभिनंदन करतो गेल्या तीस वर्षापासून ते शिवसेनेच काम करतात आणि कार्यालय त्यांचं होतच परंतु फक्त फलक नव्हता आज त्यांनी सुसज्ज असं सर्वसामान्य शिवसैनिकासाठी कार्यालय उघडलेलं आहे आणि या निमित्तानं सर्वसामान्य नागरिक असतील कष्टकरी असतील शेतकरी असतील दूध विक्रेते असतील म्हशी विकणारे आमचे बांधव असतील त्या सगळ्यांना न्याय या भागातून मिळाल्याशिवाय नेते अशोकराव चव्हाण साहेब यांच्याकडे तिन्ही आमदार मान्य भोंडारकर मान्य बालाजी कल्याणकर आणि मान्य भाऊराव बदल हे गेले होते की वीस वीस टक्के जागा द्या युती धर्मानुसार त्यांनी प्रतिसाद न दिल्यामुळं ही युती तुटलेली आहे आणि काही ठिकाणी राष्ट्रवादीने प्रतिसाद लोहा करणार असेल काही ठिकाणी राष्ट्रवादीवर युती आहे मध्ये संतोष बांगर यांनी असं केलं की नागेश पाटील हे आमचेच मनाने तर या संदर्भामध्ये त्या जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर मी प्रतिक्रिया देतो